आजारपणातून बाहेर पडताच उद्धव ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी वेगळ्या विदर्भाच्या मुद्द्यावरून भाजपवर जोरदार टीका केली. याचवेळी महाविकास आघाडीतील मित्रपक्ष काँग्रेसलाही त्यांनी सणसणीत टोला लगावलाय. स्वतंत्र विदर्भ राज्याची मागणी अनेक वर्षांपासून सुरू असून याआधी भाजपने हा मुद्दा आक्रमकपणे पुढे नेला होता. मात्र काही काळानंतर हा विषय मागे पडलेला दिसून आला. अलीकडेच महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis वेगळ्या विदर्भासाठी काम करत असल्याचे स्पष्ट विधान केल्यानंतर हा मुद्दा पुन्हा चर्चेत आलाय. विशेष म्हणजे काँग्रेसमधील विदर्भातील काही नेत्यांनीही या मागणीला अनुकूल सूर लावल्यामुळे राज्याच्या राजकारणात नव्या चर्चेला तोंड फुटलंय. तर आता या मुद्द्यावर पुढे काय घडणार आहे हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्ष आणि आपण पाहत आहात South Mumbai News. या पार्श्वभूमीवर Sanjay Raut यांनी भाजपवर थेट हल्ला चढवला. राज्याच्या कॅबिनेटमधील मंत्रीच महाराष्ट्र तोडण्याची भाषा करत आहेत असा आरोप करत राऊत म्हणाले की Chandrashekhar Bawankule वेगळ्या विदर्भासाठी प्रयत्न सुरू असल्याचं सांगतात आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis त्यावर काम करत असल्याचीही माहिती देतात. मात्र या वक्तव्यावर सत्तेतील शिंदे गटाचा एकही आमदार विरोध करत नाही. यावरून हे सर्व अमित शहांच्या निर्देशानुसार सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला. त्यांच्या मते जर महाराष्ट्राच्या एकात्मतेबाबत सरकार गंभीर असतं तर कॅबिनेटमधूनच अशा प्रकारची विधानं झाली नसती. याच मुद्द्यावर पुढे बोलताना Sanjay Raut यांनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या गटालाही लक्ष्य केलं. तुमच्या कॅबिनेटमधील मंत्री महाराष्ट्र तोडण्याची भाषा करत असताना तुम्ही स्वतःला शिवसैनिक म्हणवता आणि गप्प बसता. या शांततेचा अर्थ मुंबई आणि विदर्भ महाराष्ट्रापासून तोडण्याच्या अजेंड्याला छुपा पाठिंबा देणं असा होतो. महाराष्ट्राच्या अस्मितेचा आणि एका एकतेचा मुद्दा असताना सत्ताधारी गप्प बसत असतील तर तो जनतेचा विश्वासघात असल्याचंही त्यांनी ठामपणे सांगितलं. इतकंच नाही तर वेगळ्या विदर्भाच्या मुद्द्यावरून महाविकास आघाडीतील मित्रपक्ष काँग्रेसलाही राऊतांनी लक्ष्य केलं. विदर्भातील काँग्रेसच्या काही नेत्यांनी या मागणीला अनुकूल भूमिका घेतल्यामुळे नाराजी व्यक्त करत राऊत म्हणाले की काँग्रेसने आपली भूमिका स्पष्ट करावी. महाराष्ट्राच्या अखंडतेबाबत जर मित्रपक्षांमध्येच एकमत नसेल तर हे राज्यासाठी धोकादायक ठरू शकतं असा इशाराही त्यांनी दिला. त्यामुळे एकीकडे भाजप आणि शिंदे गटा गटावर हल्ला चढवत असतानाच दुसरीकडे काँग्रेसला टोला लगावल्यामुळे महाविकास आघाडीतील संघर्ष अंतर्गत मतभेद पुन्हा एकदा उघड झाले. एकूणच वेगळ्या विदर्भाच्या मुद्द्यावरून संजय राऊतांच्या या आक्रमक वक्तव्यामुळे राज्याचं राजकारण पुन्हा एकदा तापलंय. भाजप, शिंदे गट आणि काँग्रेसच्या तिन्ही बाजूंना एकाच वेळी लक्ष्य केल्यामुळे हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. आता या आरोपांवर भाजप, शिंदे गट आणि काँग्रेस नेमकं काय प्रत्युत्तर देतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं, वेगळ्या विदर्भाच्या मुद्द्यावर राजकारण होत आहे का, की ही खरोखरच विकासाची गरज आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी फॉलो करा South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.